आसोला येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनासाठी चिखलामधून करावी लागते कसरत. आसोला येथील ग्रामपंचायत महिला सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवकाचे गावच्या विकासासाठी दुर्लक्ष. औंढा नागनाथ तालुक्यामधील आसोलातर्फे लाख हे गाव वसमत विधानसभेत येत असल्याने वसमत विधानसभेच्या आमदारांनी का केले दुर्लक्ष? आसोला येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांना स्वतःला घडण्यासाठी साचलेल्या चिखलामधून शाळेमध्ये ज्ञानार्जनासाठी जावे लागत असल्याने विद्यमान आमदार बोलके हे चित्र बघतील का, असा प्रश्न न्यूज 91 संपादकाचा विद्यमान आमदार आपणास होत आहे. वयोवृद्ध महिला, पालक, विद्यार्थ्यांना घाणीच्या चिखलाने आजार निर्माण होऊन त्यांचे आरोग्य धोक्यात येत असल्याने आमदार हे विकासासाठी असतात, परंतु आमच्या गावांचा विकास हा आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. विद्यमान आमदार आपल्या विधानसभेमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांना तसेच वयोवृद्ध महिला, पालक, दलित वस्तीमधील नागरिकांना चिखलामध्ये रस्ता शोधावा लागत असल्याने येणाऱ्या विधानसभेला आपला विकास बघून मतदानाचा हक्क बजावून आपणास निवडून द्यावे का? विद्यमान आमदारांचा विकासाचा चिखल बघून असा हा प्रश्न आसोला येथील सुज्ञ नागरिकांमधून विद्यमान आमदार आपणास होत आहे. वसमत विधानसभेच्या आमदारांचे विकासाच्या बोलक्या चित्रामधून विकासाचे बोलके हे चित्र पाहायला मिळत आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
जिल्हा परिषद शाळेच्या समोर जे घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे, त्या घाणीच्या साम्राज्यामध्ये विद्यार्थ्यांनी विद्याग्रहण कशी करावी याबाबत आपण तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, या ज्या याने जे नाल्या केल्या होत्या ना ह्या ग्रामपंचायतनं, ते अंडरग्राऊंड नाल्या केल्या होत्या. त्या नाल्यामुळे काय झालं, हे जास्त वरचा चिखल इथे येऊन थांबायला आहे. आमचे विद्यार्थी इथे रोडवर घसरून पडत आहेत.
तर ग्रामपंचायतसाठी काय सांगाल तुम्ही?
ग्रामपंचायतला आम्ही दिली निवेदन, त्याला सांगितलं की बाबा हे आमच्या शाळेसमोरचं तरी व्यवस्थित करून ठेवा म्हणून.
पण अशी अवस्था तर संपूर्ण गावामध्येच निर्माण झालेली दिसत आहे.
आम्ही गावाचा विचार नाही, शाळेचा करू शकतो.